मूर्तिजापूर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या धोत्रा शिंदे येथील आरोग्य केंद्राला सभापती आम्रपाली तायडे यांनी एकोणतीस मे रोजी रात्रीच्या वेळेस आकस्मिक भेट देऊन झाडाझडती घेतली असता आरोग्य यंत्रणेचे धाबे दणाणले असून पाहणी केल्यावर सावळा गोंधळ लक्षात आला. दिवसेंदिवस आरोग्य यंत्रणेचे लक्तिरे वेशीवर टांगले जात असून धोत्रा शिंदे प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत येणाऱ्या सालतवाडा येथील उपकेंद्र बंद असल्याने उपचाराअभावी चौदा मे रोजी निशांत वानखडे या बालकाचा मृत्यू झाल्याचा आरोप लोकप्रतिनिधीकडून करण्यात आला होता. याबाबत वरिष्ठांकडे तक्रारी सुद्धा करण्यात आल्या आहे. या अनुषंगाने सभापती आम्रपाली तायडे यांनी रात्री आरोग्य केंद्राला आकस्मिक भेट दिली असता अकरापैकी चार जण मुख्यालयी हजर दिसले. सर्व शौचालयात अस्वच्छता तसेच दुर्गंधी दिसून आली. शल्यचिकित्सक, प्रसूती, वॉर्मर बॉक्स, आंतररुग्ण, उष्माघात कक्षात सर्वत्र धूळ व अस्वच्छता दिसून आली. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आर आर राठोड हे मुख्यालयी हजर राहत नसल्याने रुग्णांना योग्य सेवा मिळत नसल्याची माहिती ग्रामस्थांकडून प्राप्त झाली. कनिष्ठ सहाय्यक फरकाडे मुख्यालयी हजर नसल्याने स्टॉकबुक व इतर महत्त्वाचे दस्ताऐवज तपासणीस अडथळा निर्माण झाला. यासह इतरही समस्याबाबत सभापती आम्रपाली तायडे यांनी शेरेबुकात शेरा लिहिलेला आहे. सर्वत्र कारभार आलबेल असल्याने रुग्णसेवा खंडित झाल्याचा आरोप यावेळी करण्यात आलेला आहे.
मूर्तिजापूर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या धोत्रा शिंदे प्राथमिक आरोग्य केंद्र एकोणतीस मे रोजी रात्री आठ वाजता आकस्मिक भेट दिली असता येथे अधिकारी व कर्मचारी मुख्यालयी आढळून आले नाही. आरोग्य केंद्राची झाडझडती घेतली असता शौचालय सर्वत्र घाण व दुर्गंधी दिसून आली. या व्यति व्यतिरिक्त भोंगळ कारभार दिसून आला. वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली असून त्वरित कारवाई करण्यास मागणी केली आहे.
बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, मूर्तिजापूर.